तू म्हणायचं साठ अन शंभर अन खोटं होतं का?
काय आता काय
हा कटणीला पैसे.
बरं असून दे आता. काय चाललंय?
काय चाललंय? काय विचारलं का तू?
आ इतक्या उन्हाचं, उन्हातच पाऊस पडतोय, पावसात ऊन पडतंय, काहीच काय नाही.
कसलं चाललंय उगं नुसतं. काय कौतिक सांगा त्या पावसाचं.
आता टिपाकतंय पण ऊन पण पडले तर ढग आलंय आता.
ऊन बघ कसलं पडलंय.
हो का, इकडं ढग आहे तर इकडं ढग आहे तर इथं ऊन या,
दिसायचं बी बंद होत.
हम्म.
काहीच दिसा नाही.
म्हणजे बघ कसं आहे निसर्गाचा नियम बघ कसा आहे.
आणि बारीक बारीक टिपकं पडत्यात.
निसर्गाचं लय अवघड आहे, कवा कधी काय होईल ह्या निसर्गापुढं सांगता येत नाही.
हम्म.
काहीच माहित नाही लोकांना. आता काय घडतंय, थोड्या वेळाने काय घडतंय कुणाला कळणार सुद्धा नाही.
काय करायचं या हाय ती खरं.
हम्म
पप्पा आज संध्याकाळी यायच्यात ना?
आता काय माहिती बाल तरी.
मग कधी उद्या संध्याकाळी?
अरे पण आता पालखीचा उद्या जयन झालाय म्हणले, आता आज संध्याकाळी किंवा उद्या येतेलच की सकाळ ना का नाही काय पंढरपुरात राहायच्या तो यांना.
आजच येईन र.
अं
विचारलं ग.
नाही आजच येईन.
येतील घरी आज. कालच पंढरपुरात गेलत, पंढरपुरात आज माघारी आलं वाखरीव.
मग तिथं जेवून येते ती.
त्या आपल्या गावची पंगत असती काजडची मोठी.
म्हणजे कसे सगळे गावचे द्यायच्यात का?
हो सगळ्यांना जेवण असतं, लय असतं जेवायला.
म्हणजे आपल्या गावचं कोण देणार?
सगळी अख्खं गाव मिळून देत.
म्हणजे सगळेजण अशी वर्गणी करतात आणि तिथं नेऊन हे दोघं ते असे जातात देतात.
आपल्या इथला टेम्पो जातो घरून मोठा.
मग तेच की अशी दोघं तीन ते दोन तीन टेम्पो असं भरून जाणार तिघ जणांचं.
हम्म सगळ्या वारकऱ्यांना जेवा जिथं तेवढी जितकी घालतील तेवढी, जी जी कुणी येईन त्यालाच.
सगळ्या दिंड्यांचं जेवण, आपल्या दिंडी पण दादांचं जेवण असतं दिंडीचं.
हम्म
प्रत्येक दिंड्यांचं जेवण असतं.
हम्म
प्रत्येक दिंडीचं जेवण असतं.
ज्या त्याच्या हिशोबाने हे असतं, त्याच्यामुळं येतेली.
हम्म.
चाललंय, ऊन पडलंय चकाचक नुसतं. आता आज आहे शनिवार, पोरं आहेत घरी. सांडगं घालतोय सकाळ एवढं झाले, आता अजून एवढं पीठ राहिले घालायचं. आता हे करायचं, एवढं सांडगं घालायचं आणि रानात जायचंय. गुरांना वजे आणायचे काढून. शिवाय हा कर राहू दे चालू. ही वडते की इकडं बाग. उचल आपट उचल आपट उचल आपट, बंदच नाही सार. वड इकडं वड तिकडं, वड इकडं वड तिकडं.
त्याचं रक्त होतं आता.
हम्म उठ बस उठ बस सारखी चालूच आहे. इकडं जा तिकडं जा, ती काम कर ती काम कर, ती झालं की ती, ती झालं की ती. सकाळपासून आतापर्यंत झाले एवढं काम म्हणायचं ना, अजून तेवढंच राहिले.
कुणाला आडरी पाहिजे असल्या तर टाका बाका बाका. म्हणजे मग आता परत मग सांडगं घालाय ऊन नाही. आता एवढं आहे तेवढं देणार आम्ही.
त्या भरते ती कोणाला पाहिजे तर असलं तर आता एवढंच वाळल्यात घरात काय आहे ते.
हम्म कारण का अं, काय होतंय व्हायला काय नाही, फक्त आता उन्हाच्या ह्याच्यावर आहे सगळं. पण सांडगे आहेत आपल्याकडे, ज्यांना पटापटा ऑर्डर टाकायचं त्यांनी टाकू शकता.
हम्म.
जे जे वाळल्यात, जे ज्यांना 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 ही आहेत त्यांना त्यांना आता कुरिअरच पॅक करायच्या ती. पण आता हे सांडगे घातल्याशिवाय म्हणलं पर्याय नाही, एवढं ऊन पडलंय तवरच. कारण का ऊन पडलं आणि वारं सुटलं की लगेच वाळतात. तू जेवला का रे? शाळेत मला किती वाढू झालं, वाजल्यात किती, जेवून घ्यायचं काय कळतं का नाही तुला?
बरं थांब, चाललो जेवाय, असून द्या.
का
तूच म्हणली की जा जेवाय.
अरे पण मग अशी जेवायचं शाळेत ना आल्या आल्या दाद्या, ती का त्या तुळशीच्या मागे लागलाय? एक तर
का मग काढतोय?
कुठं काढतोय?
एक तर त्याचं कसं तरी केलंय आपलं,
अगं ही अशी मांडली ग.
मांडली या त्याला, मग तू त्याचं मोडून काढल्यावर कसं व्हायचं? तुळशी
हा सावधारात
तुळशी वृंदावन लागतं, पण ते आता आपलं राहिलंय बांधायचं, घरात बांधायचं राहिलंय, खोलीचं अजून ती तुळशी वृंदावनचं कुठं मध्ये, पण ती बांधावंच लागणार आहे इथं,
तिथं नाही, तिकडं बांधायचं तिला,
त्या खोल्यांच्या पुढं बांधावं लागेल
तिकडं देव बी ठेवायचा परत.
पेरूच्या झाडापाशी.
ती खोली झाली का नाही.
हम्म. नाही इकडं
पण ह्याला दरवाजा बसवून झाला की तर एक पेशल खोली चांगली झाली तयार. फोन आला.
आणि हे करावं लागेल की त्याला देवारा.